नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहतात शेतकऱ्यांचा विश्वासाचा यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTवर तुमचा मनपूर्वक स्वागत आहे. सोना वाटण्याची ही परंपरा असली तरी खरी संपत्ती म्हणजे शेतकऱ्यांचं घामाचंच सोनं आहे. आपल्या कष्टाने उगवलेलं धान्य आणि कांदा हेच खरं धन आहे. या दसऱ्याचे शुभ मुहूर्तावर प्रत्येक शेतकऱ्यांच्या अंगणात सुख, समाधानी आणि भरघोस पीक यावा. माझे तमाम शेतकरी बांधवांना दसऱ्याची हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज तारीख आहे दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि मी आलेलो आहो कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये. मित्रांनो, आज जुन्नर बाजार समितीमध्ये मागच्या बाजारच्या तुलनेत आज कांद्याची आवक स्थिर दिसून येत आहे. जुन्नर बाजार समितीमध्ये आज सर्व प्रकारचे कांदे आज दाखल झालेले आहे. गुलटा, गुलटी, बदला, सुपर मीडियम, गोला कांदा सर्व प्रकारचे कांदे आज मार्केटमध्ये दाखल झालेले आहे. तर मित्रांनो, आज कांद्याचे भाव किती लागलेत, सरासरी भाव वाढलेत का, सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजून जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला घर बसले कांदा संदर्भात सर्व घडामोडी, कांद्याची बातमी आणि कांद्याची लाईव्ह लिलावची व्हिडिओ तुम्हाला घर बसले तुमचे मोबाईलवर पाहता येणार. धन्यवाद. जय शिवराय.
पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये बी एम मार्क. शंभर रुपये, एकशे पाच दहा रुपये, अकरा बारा रुपये, पंधरा सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, एकशे एकतीस रुपये, किती? बत्तीस रुपये कर, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये ए मार्क. एकशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एक्केचाळीस पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न रुपये तीन वार ए मार्क. पन्नास बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये बी एम मार्क. शंभर रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, एकशे दहा रुपये, अकरा बारा रुपये, पंधरा सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे एकवीस रुपये तीन वार. किशोर मार्क. शंभर रुपये, एकशे पाच दहा रुपये, पंधरा सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये तीन वार जीपी मार्क.
एकशे वीस रुपये, एकवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये, एकशे एकतीस रुपये, किती येते? एकशे पस्तीस रुपये कर, एकशे चाळीस रुपये जीपी मार्क. साठ, सत्तर, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे एक रुपये, दोन रुपये, पाच सहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे अकरा रुपये सिनवार. एस व्ही मार्क कर.
कोणतं?
एस व्ही. पंधरा सोळा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, किती बदला? पस्तीस रुपये, चाळीस रुपये डी मार्क. चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये बी एम मार्क. शंभर रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, एकशे दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, तेरा चौदा रुपये, पंधरा सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये तीनवार. याला जीपी मार्क. एकशे एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस, पंचेचाळीस रुपये, एकशे एकावन्न रुपये, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, एकशे एकसष्ट रुपये एच मार्क. दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, किती आहे रे? एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये डी मार्क. पन्नास बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये. बाळासाहेब बोलायचं का? एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, किती आहे रे ते?
पासष्ट.
पासष्ट रुपये, पासष्ट रुपये बी एम मार्क. एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, तेहतीस चौतीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये तीन वार कर हे मार्क. जीपी मार्क कर. शंभर रुपये, एकशे पाच सहा रुपये, एकशे दहा रुपये, अकरा बारा तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, एकशे बावीस रुपये कर, एकशे पंचवीस रुपये किशोर मार्क. किती? चाळीस रुपये, पंचेचाळीस, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये एम मार्क. हे किती बाळ सर? दोन.
एकशे वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, पस्तीस छत्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एक्केचाळीस पंचेचाळीस रुपये, एकशे एकावन्न रुपये, एकशे एकावन्न रुपये तीन वार. हे मार्क. वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, किती आहे? चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये. खालती कोण इकडे इकडे बघा, पाहून घ्या बदलायची. दहा अकरा बारा रुपये, बारा रुपये, बारा रुपये झेड. जरा उजेड सोडा एका साईड. ठीक किती? बारा आहे. शंभर रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, एकशे दहा रुपये, अकरा बारा रुपये, पंधरा सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, बावीस रुपये, एकशे बावीस रुपये. याच्यामध्ये टाक किशोर मार्क. बोल करता. किती आहे? पाच. शंभर रुपये, शंभर रुपये, एक दोन तीन चार रुपये, एकशे पाच सहा रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये, एकशे एकतीस रुपये तीन वार. योगेश बिडवईकर रे.
झालं काम आहे ना.
झालं. होत खाली होत. पन्नास साठ रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये तीन वार. किशोरला टाक. एकशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये. हे मार्क हे किती आहेत? दहा अकरा बारा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये झेड. वीस रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस तीस रुपये, पस्तीस छत्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये. एम मार्क.